अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभा निवडणुकीसाठी रविवारी मतमोजणी पूर्ण झाली. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपनं एक हाती सत्ता मिळवली आहे. सिक्कीम विधानसभा निवडणुकीमध्ये सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं सलग दुसऱ्यांदा विजयाच्या दिशेनं वाटचाल सुरू ठेवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत आणि जे एक्झिट पोल आपल्याला दिसत आहेत ते चारशेच्या आसपास निकाल जातील अशा स्वरूपाचं पाहायला मिळतंय. जळगावच्या दोन्ही जागा ह्या आमच्याच निवडून येतील असा विश्वास गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केला. रडीचा डाव खेळणं हा तर संजय राऊत यांची सवय आहे. एक्झिट पोल वरती बोलायचं, ईव्हीएम वरती बोलायचं, मात्र येत्या चार तारखेला दूध का दूध पाणी का पाणी होणारच असा घणाघात गुलाबराव पाटील यांनी केला. आम्हाला महायुतीमध्ये जिंकायचं आहे. शिवबाटानं उमेदवार घोषित केला, आम्ही तेव्हापासून प्रामाणिकपणे युतीचा प्रचार केला आणि करतोय. विधान परिषद प्रचार सुरू केला आहे, चांगला प्रतिसाद मिळतोय. विरोधकांनी सगळ्या हद्द पार केलेल्या आहेत, खोटा प्रचार केला. वर्षा गायकवाड यांनी निकम एका समाजाविरोधात आहेत असा प्रचार केलाय. आम्ही तक्रार दिली असता निवडणूक आयोगाने याची दखल घेतली, कारवाई होईपर्यंत पाठपुरावा करू असं वक्तव्य आशिष शेलार यांनी केलं. लोकांजवळ संवाद साधत समस्या ऐकल्यास सत्ताधाऱ्यांना लोकांची काळजी नाही. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर मेळघाट दौऱ्यावरती असताना त्यांनी हे वक्तव्य केलं. मविआला राज्यात मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. मविआच्या तीस जागा निवडून येतील. राशपच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी विश्वास व्यक्त केलाय. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. राज्यामध्ये महायुतीच्या चाळीस जागा येतील. डॉक्टर सुभाष भामरे यांनी विश्वास व्यक्त केला. मतदानाउत्तर चाचणी होताच विजयाचे फलक लागलेले आहेत. उमेदवारांच्या अतिउत्साही समर्थकांनी ठिकठिकाणी ही फलकबाजी केली. मतदानाउत्तर चाचणी मविआला पटत नाही. मतदानाउत्तर चाचणीनुसार भाजप आघाडीचं वर्चस्व असेल असं दिसून येतंय. यानंतर विरोधकांनी ही चाचणीच खोटी वाटू लागली आहे. संजय राऊत यांनी हे म्हटलेलं आहे. मतदानाउत्तर चाचणी ही खोटी असल्याचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं.
तर या टीकेनंतर भाजपनं संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केलाय. राऊत यांचं डोकं फिरलंय असं म्हणत भाजपनं त्यांना टोला लगावला. निकालाविरोधात असल्यानं राऊत अस्वस्थ झालेत असं उत्तर भाजपनं संजय राऊत यांना दिलं. मतदानाउत्तर चाचणीनंतर रावेरच्या महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. रावेरमध्ये माझाच विजय असं वक्तव्य त्यांनी केलं. राज्यामध्ये मविआचा अंदाज फसणार. मतदानाउत्तर चाचणीनुसार राज्यामध्ये उद्धव आघाडीवर, काँग्रेस पिछाडीवर असं चित्र असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये निकालाआधीच विजयाचे फलक पाहायला मिळत आहेत. महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचे फलक लागलेले आहेत. निकालाच्या दोन दिवस आधीच मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाल्याबद्दलचे फलक हे आता झळकवण्यात आले आहेत. देशभरातील सर्वच लोकसभा जागेवर मतदान पूर्ण झालेलं आहे. आता प्रत्येकाला चार जूनला येणाऱ्या निकालाची प्रतीक्षा आहे. काल अनेक एक्झिट पोल समोर देखील आले असे असताना मावळमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या विजयाचे बॅनर झळकल्याचं पाहायला मिळतंय. श्रीरंग बारणे प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे बॅनर हे शहरामध्ये लावलेले आहेत. असं असलं तरी मात्र चार तारखेला नेमकं कुणाच्या गळ्यात विजयाची माळ जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुनेत्रा पवार प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे फलक लागलेले आहेत. निकालाआधी सुनेत्रा पवार यांच्या विजयाचा फलक इंदापूरमध्ये लावण्यात आला. इंदापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष वसीम बागवान यांनी हा फलक लावलाय. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार या सगळ्या संदर्भात आता चर्चा निर्माण झालेली आहे. सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार या संदर्भात बारामतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना विचारलं असता त्यांनी सुनेत्रा पवार निवडून येतील असा दावा केलाय. केजरीवाल तुरुंगात जाण्याच्या तयारीला लागलेले आहेत. रविवारी दुपारी केजरीवाल पुन्हा तुरुंगात जाणार आहेत. दिल्ली मद्य परवाना घोटाळा त्यांना भोवलाय. तुरुंगात जाण्यापूर्वी केजरीवाल यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. दिल्ली मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल पुन्हा एकदा तुरुंगात जाणार आहेत.
जे पी नड्डा निवडणुकीनंतर देखील भाजपा अध्यक्षपदी राहणार का अशी चर्चा निर्माण झाली आहे. जगत प्रकाश नड्डा यांना दुसऱ्यांदा संधी मिळणार का? सहा जून रोजी भाजप अध्यक्ष कार्यकाळ संपणार आहे.